आजचा चौथा दिवस. अर्थातच सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सवाचा हा चौथा आणि आनंदाचा, विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाला अतिशय चांगली अशी प्रेरणा देणारा हा दिवस. चला तर मग आज आमच्या या चौथ्या दिवसाची सुरुवात हरिपाठाने करीत आहोत. Haripat सादर करीत आहे चिखुर्डा येथील नवनाथ बाळनाथ महिला भजनी मंडळ यातील सर्व महिला या Haripat सादर करीत आहेत.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी. मकर कुंडले तळपती श्रवणी. तुका म्हणे माझे येती सर्व सुख. देवाची द्वारी उभा क्षण. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. चहु वेद जान चारी शास्त्र कारण. सद्गुणी नवनीता मेघे अनंता. एक हरी आत्मा जीव शिव समा. ज्ञान देवा पाठ हरी हा वैकुंठ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. त्रिगुणी आसार निर्गुण हे सार. सत्य विन दैवत विद्या विन प्राप्त. ज्ञान देवा सांगे नोट.
संताची मात. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. साध बोध झाला नुरोनिया केला. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती. मोक्ष येथे आला भाग्यविन टला. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पर्वताप्रमाणे पातक करणे. नाही त्याशी भक्ती तो पतित अभक्त. अनंत वाचाळ बरळती बरळ. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. संताचे संगती मनोमार्ग गती. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. एकतत्व नाम साधिती साधन. नामामृत गोडी वैष्णवा लादली. सत्वर उच्चार प्रल्हादी फुंकला. ज्ञानदेवा म्हणे नाम हे सुलभ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान. उपजोनी गरंटा येणे अद्वैत वाटा. दैत्याची धाडली गुरुविन ज्ञान. ज्ञानदेवा म्हणे सगुण हे ध्यान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. राम कृष्ण.
पुंडलिका वरदे हा विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरी
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बाळनाथ स्वामी महाराज की जय. गुरुबा काका महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
छान.